नगरपंचायत निवडणूक 2025 यामध्ये आम्ही संकटमोचन ह्या पुस्तकाचं उद्घाटन केलेलं आहे. संकटमोचन ह्या पुस्तकाचं विजन म्हणजे आमच्या पंचवार्षिकमध्ये केलेल्या कामांचा सगळा आराखडा आहे. कोरोनाच्या काळामध्ये दत्ताभाऊंनी जे काम केलेलं आहे ते काम प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं एक माध्यम आहे. तिथे आपल्या प्रत्येकाला माहितीच आहे त्यांनी की कुठलं काम केले, रात्र रात्र जागून प्रत्येकाची कशी सेवा केलेली आहे आणि पुढच्या पंचवार्षिकमध्ये आपण काय काय करणार आहोत, ह्या सगळ्याचं विजन म्हणजे हे संकटमोचन पुस्तक आहे.
नमस्कार, मी संगीता राजू बानखिरे. मी प्रभाग क्रमांक 2मधून उभी आहे. माझं चिन्ह आहे धनुष्यबाण. मी आज भैरवनाथाचं तळी भंडार करून प्रचाराला सुरुवात केली आहे आणि भ्रष्टाचारमुक्त मंचर करण्यासाठी मी बरं निवडणुकीसाठी उभी आहे.
मेन मुद्दा काय असणार तुमचा प्रचाराचा?
प्रचाराचा मेन मुद्दा म्हणजे मंचर सिटी ही स्मार्ट सिटी करण्यासाठी.
तुमचा प्रभाग सांग, कोणत्या प्रभाग होते तुम्ही?
मी प्रभाग क्रमांक 13मधून सुप्रिया शिवप्रसाद राजगुरव उभी आहे.
तुमचे मुद्दे कोणते कोणते प्रचाराचे?
प्रचाराचे मुद्दे जे स्मार्ट सिटी बनवणे हा तर पहिलं विजन आहेच आहे आपल्यात, पण माझा प्रभाग हा असा आहे की त्यामध्ये लाईटीची व्यवस्था, कुठं गटाराची कामं असतील, कुणाला काही कुठल्याही परिस्थितीची अडचण आली, काही आलं तरी मला त्यांना सामोरे जाऊन त्यांची प्रत्येक अडचण सोडवण्याचं काम मी नक्कीच करणार आहे.
ताई, तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहात, तुम्ही जनमानसात गेलेले आहेत. काय तुम्हाला प्रतिक्रिया आहे लोकांच्या, कशा पद्धतीने रिस्पॉन्स, काय सांगा?
नमस्कार, मी सौ राजश्री दत्ता भाऊ गांजळे. मी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे आणि मी सर्व प्रभागात फिरत आहे आणि सर्वसामान्यांचा मला खूप छान प्रतिसाद आहे आणि सर्वसामान्य माझे मायबाप माझ्या पाठीशी उभे आहेत.
काय वाटतं, निवडणूकमध्ये विजय कसा होईल तुमचा, काय सांगा?
नक्कीच.
म्हणजे तुम्ही साथ देतील, काय सांगा?
मतदार नक्कीच माझ्या पाठीशी कायम उभे राहतील असं मला वाटतं, 100%.
मी लक्ष्मण मारुती पारधी, प्रभाग क्रमांक 3मधून उभा आहे. माझं चिन्ह आहे शिवसेना.
तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
एकच अपेक्षा आहे, हुकुमशाही बंद करायची आहे.
आणि मतदारामध्ये झालं
जे लोक जनतेची जी कामं आहेत ती पूर्ण करण्याचे आव्हान.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.